नमस्कार, आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपला आवाज न्यूजच्या माध्यमातून आपण एक विशेष बातमी पाहतोय आणि ती बातमी आहे, माझ्या पाठीमागं तुम्हाला एक रस्ता दिसतोय आणि अ, तो रस्ता आहे सातारावरून लातूरला जाणारा, हा मुख्य महामार्ग आहे. आपण पाहू शकता अ, जे अ, मनकर्णवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत लोणार वस्ती आहे, त्या लोणार वस्तीच्या नजीक अ, एक रस्ता आपण पाहताय. पूर्णपणे रस्त्याला अ, चिरा गेलेल्या आहेत. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी आपण अ, खड्डे आणि खचखळगे पाहतोय. आता पलीकडून म्हसवड भागाकडून एक वाहन येतंय, ते वाहन अ, त्याचं त्याची गती बघा आणि त्यानंतर ते रस्ता खराब असल्यामुळे त्याला पूर्णपणे गती कमी करावी लागलेली आहे. अ, संपूर्ण रस्त्यामध्ये या ठिकाणी अ, काहीतरी टोल नाका करायचा असा उद्देश होता, त्यामुळे या कंपनीनं आणि एम एस आर डी सीनं हे ठिकाण अ, रस्त्याच्या ऐवजी हे मोकळं सोडलेलं आहे. आपण पाहू शकता पूर्णपणे इथं सगळीकडे खड्डे आहेत, कुठलाही एकसंघपणा नाहीये, त्यामुळे येण्या जाणाऱ्या वाहतुकीला फार मोठ्या प्रमाणात असा त्रास होतोय. जी वाहनं येत आहेत ती पूर्णपणे अ, खड्ड्यातून येत आहेत, आपण पाहू शकताय. या गाड्या मोठ्या प्रमाणात अशा इथं आपटल्या जात आहेत. जे अ, चालक बाहेरून येत आहेत, ज्यांना या रस्त्याचा अंदाज नाहीये, त्या चालकांना कधीही हा रस्ता व्यवस्थित दिसत नाही. रात्रीच्या वेळी फार मोठी इथं अडचण निर्माण होते, आपण पाहू शकताय. त्यामुळं इथं वारंवार अपघात होत आहेत आणि हे अपघात अनेकांचे अ, जे हात असतील, पाय असतील, हे जायबंद झालेल्याची अ, परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. बऱ्यापैकी आपण या रस्त्याबद्दल ही सगळी माहिती पाहिली, त्याचे खड्डे पाहिले, वाहन चालकांना होणारा त्रास पाहिला, पण संबंधित विभाग अजूनही त्यांनी कुठल्याही पद्धतीत या ठिकाणी अ, टोल नाका वगैरे काही केलेलं नाही, कारण रस्ताच पूर्ण नाही, त्यामुळे टोल नाका करायचा विषयच येऊ शकत नाही. पण किमान या ठिकाणी असखल जो भाग आहे तो सखलपणे आणि अ, तो तिथला भूपृष्ठ अ, जो आहे तो पूर्णपणे प्लेन केला पाहिजे होता. हे अ, महत्वाचं होतं, कारण इथं जर प्लेन नाही केलं तर ही अपघातांची मालिका कदाचित खंडित होणार नाहीये. कारण अ, म्हसवडकडे जाणारा जो रस्ता आहे किंवा म्हसवड एक अ, तीर्थक्षेत्र आहे, त्याचबरोबर इथून पुढं बारा किलोमीटरवरती श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळं या ठिकाणची वाहतूक मोठ्या प्रमाणात होते आणि त्या वाहतुकीवर या अ, खड्ड्यांचा आणि खराब रस्ता असल्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात होतोय. आता काही दुचाकी आलेत, आपण पाहू शकताय की पूर्णपणे या वाहतुकीला इथं अडचण निर्माण होते. त्यामुळं हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त होणं ही वाहन चालकांची मागणी आहे.
तर आपण याच पद्धतीच्या अ, बातम्या आपण पाहणार आहोत आपला आवाज न्यूजच्या माध्यमातून. हा आपला आवाज सर्वसामान्य लोकांच्या कानापर्यंत आणि मनापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याखाली कमेंट देऊन आपलं जे मत आहे ते आम्हाला कळवायला विसरू नका. आपला आवाज न्यूजसाठी मी संदीप जठार, मनकर्णवाडी.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.